नमस्कार. महिला व बालविकास विभाग अंतर्गत क्षेत्रीय स्थापनेवरील जिल्हा महिला व बालविकास विभाग अधिकारी, अधीक्षक, शासकीय संस्था निरीक्षक, प्रामाणिक शाळा व संस्था रचना या कार्यपद्धती अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, अधिव्याख्याता, बाल विकास प्रकल्प अधिकारी, ग्रामीण गट ब राजपत्रित संवर्गाची 1/1/2025 रोजी अंतिम सेवा जेष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबत हा परिपत्रक करण्यात आलं आहे महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाकडून. तर आपल्याला शासन निर्णय काय आहेत आणि कोणत्या संदर्भानुसार करण्यात आले, तर बघा, संदर्भ एकूण 10 संदर्भ आहे. या संदर्भानुसार हे सूचीबद्ध सेवा जेष्ठता सूचीबद्ध परिपत्रक करण्यात आलं आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर प्रस्तावना आपल्याला सुरुवातीमध्ये बघायचं आहे. महिला व बालविकास विभाग अंतर्गत क्षेत्रीय स्थापनावरील जिल्हा परिषद व बालविकास अधिकारी, अधीक्षक, शासकीय संस्था निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था रचना व कार्यपद्धती अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, अधिव्याख्याता, बालविकास प्रकल्प अधिकारी, ग्रामीण गट ब राजपत्रित संवर्गाची 1/1/2025 रोजी तात्पुरती सेवा जेष्ठता सूची संदर्भाधीन क्रमांक 9 येथील शासन निर्णयान्वये प्रसिद्ध करण्यात आली आहे. महिला व बालविकास विभाग आयुक्त पुणे यांनी सेवाज्येष्ठता सूचीशी संबंधित सर्व अधिकाऱ्यांना याबाबत अवगत करण्याबाबत व त्या अनुषंगाने संबंधित सर्व अधिकाऱ्यांची सदर सेवाज्येष्ठता सूचीचे अवलोकन करून या सेवाज्येष्ठता सूचीमध्ये काही त्रुटी राहिल्या असल्यास किंवा या सेवाज्येष्ठता सूची संदर्भात काही हरकती सूचना असल्यास याबाबत त्यांनी आपले सविस्तर निवेदन योग्य त्या कागदपत्रासहित आयुक्त महिला व बालविकास पुणे यांच्याकडे 15 दिवसाच्या आत लेखी सादर करण्याबाबत आहे. तसेच 15 दिवसाच्या आत कोणतेही निवेदन प्राप्त न झाल्यास या सेवाज्येष्ठता सूची संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना आपले कोणतेही म्हणणे मांडायचे नाही असे गृहीत धरून सदर सेवाज्येष्ठता सूची अंतिम स्वरूपात प्रसिद्ध करण्यात येईल असे कळवण्यात आले होते. सदर तात्पुरता सेवाज्येष्ठता सूचीबाबत आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 10च्या पत्रान्वये कळवलेल्या सुधारणाची पडताळणी करून तात्पुरत्या सेवाज्येष्ठता सूची योग्य तो बदल करून सदर सेवाज्येष्ठता सूची अंतिम स्वरूपात प्रसिद्ध करण्याबाबत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय हे महत्त्वाचं आहे. महिला व बालविकास विभागांतर्गत क्षेत्रीय स्थापनावरील जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, अधीक्षक, शासकीय संस्था निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था रचना व कार्यपद्धती अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, अधिव्याख्याता, बालविकास प्रकल्प अधिकारी, ग्रामीण गट ब राजपत्रित संवर्गाची दिनांक 1/1/2025 रोजीच्या अंतिम सेवाज्येष्ठता सूचीसोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर सेवाज्येष्ठता सूची संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणावी. दुसरा आहे, सदर अंतिम सेवाज्येष्ठता सूची उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल केलेल्या रिट याचिका 29/27/2025 तसेच संलग्न व इतर न्यायालयीन प्रकरणामध्ये झालेल्या अंतिम निर्णयाच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयाचे दाखल करण्यात आलेल्या विशेष अनुमती याचिका क्रमांक 28306/2017च्या निर्णयामुळे होणाऱ्या बदलाच्या अधीन राहून अंतिम स्वरूपात प्रसिद्ध करण्यात आले आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा GR download करू शकता. आणि हे सेवा ज्येष्ठता निर्णय हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळालं. आणि आणखी आपल्याला सेवा ज्येष्ठता यादीसुद्धा देण्यात आली. महाराष्ट्र नागरी सेवा ज्येष्ठता विनियम नियमावली 2021 मधील परिशिष्ट 3 संवर्गाचे नाव जिल्हा महिला बालविकास अधिकारी, अधीक्षक, शासकीय संस्था निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था रचना व कार्यपद्धती अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, अधिव्याख्याता बालविकास प्रकल्प अधिकारी, ग्रामीण गट ब राजपत्रित हे यांचं या ठिकाणी देण्यात आले.